जसं आता संकट आलं आहे, तसं आता हे गाजर आता आणून आम्ही विकायले. तसं मागच्या वेळेला आता आंबेवडी, कडोली, जाफरवाडी ह्या भागामध्ये लाल मातीचा बटाटा म्हणजे एक मोठं हे उदाहरण होतं बेळगाव भाजी बाजार समितीला. आणि आता आग्रा, इंदूर इकडचा बटाटा आणून जसं विकून इथे इथल्या स्थानिक शेतकऱ्यांचे हाल केले, तसं आता आमच्या झाडशहापूर शेतकऱ्यांना पण यायची वेळ आलेली आहे. आणि तरी त्या APMC मार्केटच्या कमिटीनं यांच्यावरती कारवाई करावी अशी आमची विनंती आहे.
नमस्कार, आम्ही झाडशहापूर गावातील आज शेतकरी बेळगाव कृषी प्रतिनिधी बाजार समितीला एक निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. तर आमच्या गावामध्ये जास्त, बेळगाव परिसरात आणि आमच्या गावामध्ये सुद्धा जास्तीत जास्त गाजर पिकवतात. तर आज APMCमध्ये आल्यानंतर आम्हाला असं जाणवायला लागलं की आमच्या शेतकऱ्यांची अवस्था बिकट झालेली आहे एक दोन चार व्यापाऱ्यामुळे. तर बाहेरून परराज्यातून माल आणून येथील स्थानिक शेतकऱ्यांचा आहे असं सांगून आतमध्ये काही व्यापारी माल विकत आहेत आणि याचा फटका आम्हा गाजर उत्पादक शेतकऱ्यांना होत आहे. तर आज आम्ही कृषी प्रतिनिधी APMC सेक्रेटरीना भेटून आज आमच्या गावाच्या शेतकऱ्यामध्ये
आमच्या झाडशहापूर गावामध्ये किंवा बेळगावच्या परिसरामध्ये गाजर उत्पादक शेतकरी आहेत, गाजर आहेत. आज इथं APMC मार्केटमध्ये त्या व्यापाऱ्याने एक मोठं संकट उभं केलेलं आहे की स्थानिक शेतकऱ्यांचं गाजर असताना परराज्यातून गाजर आणून आमच्यावर एक मोठं संकट उभं केलेलं आहे. आता आसमानी संकट होतं, परत हे नवं संकट आमच्यावर उभं राहिलेलं आहे आणि ह्याच्यावर आमच्या कृषी पत्तीन बाजार समिती बेळगाव यांच्या वतीनं एक धडक कारवाई करावी व शेतकऱ्यांना आम्हाला न्याय द्यावा.